सहा ते चौदा वयोगटातील गरीब दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राज्यात शिक्षण हक्क कायदा लागू आहे. मात्र Dharashiv जिल्ह्यात या कायद्याची पायमल्ली केली जात असल्याचा आरोप पालकांनी केलाय. नेमकं काय घडलंय पाहूया.
Dharashiv मध्ये शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली, गरीब विद्यार्थ्यांकडून क्लासच्या नावे शुल्क वसुली, चौकशी समितीचा अहवाल धूळ खात पडून. Maharashtra राज्यात शिक्षण हक्क कायदा म्हणजेच राईट टू एज्युकेशन लागू आहे. संसदेत हा कायदा मंजूर झाल्यापासून राज्यातही त्याची अंमलबजावणी सक्तीची आहे. मात्र Dharashiv जिल्ह्यात या आरटीई कायद्याची उघड उघड पायमल्ली सुरू आहे. Dharashiv जिल्ह्यातल्या इंग्रजी माध्यमाच्या एकशे तेरा खासगी शाळांमध्ये आठशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांना आरटीई अंतर्गत प्रवेश देण्यात आला. मात्र एकाही विद्यार्थ्याला कायद्यानं सुचवलेल्या सवलती दिल्या जात नाहीयेत. मोफत शिक्षणाची कायद्यात तरतूद असताना ट्युशन फीच्या नावाखाली विद्यार्थ्यांकडून हजारो रुपये फी वसूल केली जाते. या शाळांमध्ये शिकणाऱ्या गरीब आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तकं मोफत न देता कायद्याचा खुलेआम भंग केला जातोय असा आरोप अनेक पालकांनी केलाय.
त्यांना पाठ्यपुस्तकं, शिक्षण मोफत, त्यांचे पूर्ण काय जिम्मेदारी ही शाळेने घ्यायची असती. यासाठी मी सातत्याने आज गेली दोन हजार सतरा पासून ते तागायत दोन हजार पंचवीस पर्यंत मी सातत्याने आंदोलनाच्या माध्यमातून विविध प्रकारे निदर्शने, मी एक पालक म्हणून सातत्याने शाळेच्या बाबतीत शाळेला वारंवार सूचना देऊन देखील शाळेने कुठलीही कारवाई आजपर्यंत आमच्या ह्या प्रश्नावर केलेली नाही.
अखेर या अन्यायाविरोधात पालकांनी आंदोलन केलं. आंदोलनानंतर जिल्हा परिषदेनं चौकशी समिती नेमली. समितीनं अहवाल तयार करून शिक्षण विभागाला दिला. या अहवालात खासगी शाळांनी शिक्षण हक्क कायद्याचं उल्लंघन केल्याचा स्पष्ट उल्लेखही आहे. मात्र अजूनही हा अहवाल जिल्हा परिषदेत धूळ खात पडू नये.
गेल्या दोन चार महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलो, उपोषण केलं, त्यावेळेस सुद्धा समिती नेमली. त्याच्यानंतर देखील या कळंब तालुक्यातील शाळांचा माननीय शिक्षण अधिकारी यांना अहवाल सादर करण्यात आला, परंतु आजतागायत तो सत्तेच्या कायद्याची अंमलबजावणी इथल्या कुठल्याही शासनाने केली नाही किंवा इथल्या शाळेने केली नाही.
Dharashiv जिल्ह्यातल्या अनेक शाळांमध्ये आरटीई कायद्याचं उल्लंघन होत असल्याचं जिल्हा परिषदेचे अधिकारी मान्य करतात, मात्र कारवाईबाबत चकार शब्दही काढत नाही.
कसे सर, कारवाईचे सर्व अधिकार शासन स्तरावर आहेत. आपण इथून काय करतो, त्या शाळांचा प्रस्ताव पाठवला जातो शासन स्तरावर.
हा, मग काही निलंबनाचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे का शासनाला?
आता ते निलंबन नाही करायचं, म्हणजे शाळेचं निलंबन नाही, फक्त शाळेविरुद्ध प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्याची तरतूद आहे, निलंबनाची काय तशी
बरं, किती शाळांवर कारवाईची प्रस्ताव कारवाई करण्याचा प्रस्ताव आपण पाठवलाय?
तसं तक्रारी जर आल्या तर त्या शाळेचा अहवाल चौकशी करून अहवाल करून पाठवला जातो.
प्रशासकीय पातळीवर न्याय मिळत नसल्यानं आता काही पालकांनी थेट कोर्टाचा दरवाजा ठोठावलाय.
दोन हजार अठरा मध्ये मी कोर्टात याचिका दाखल केली की दोन हजार अकरा मध्ये कायदा निघालेला आहे की मुलांना पुस्तक गणवेश देण्याची श- जबाबदारी शाळेची आहे, तर त्याची अंमलबजावणीच होत नव्हती. मग कोर्टामध्ये गेल्यास कोर्टाने बी माझ्यासारखा निकाल दिला आणि त्या निकालाच्या परत मी शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याकडे दिलेले असताना सुद्धा आज तगायत पुस्तक मला पुस्तक गणवेश या बाबी पुरवल्या गेल्या नाही शाळेकडून.
दरम्यान धाराशिवमध्ये सुरू असलेल्या प्रकाराबाबत शिक्षण मंत्र्यांना विचारलं असता याबाबत तपास करू अशी सावध प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आपण जी काही सूचना केली त्याचा तपास करतो. आपण जी काही सूचना केली त्याचा तपास करतो.
Dharashiv जिल्ह्यात शेकडो खासगी शाळा, खास करून इंग्रजी माध्यमांच्या शाळा आरटीई म्हणजेच शिक्षण हक्क कायद्याची सर्रास पायमल्ली करतायत. मात्र यावर फक्त चौकशीचे आणि आश्वासनांचे सुस्कारे न सोडता कारवाईचा बडगा उगारला जावा अशी राज्यातल्या हजारो पालकांची अपेक्षा आहे. ज्ञानेश्वर पतंगेसह ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, Dharashiv.